बातमी Sharad Pawar यांच्या सुरक्षेबाबत. सरसंघचालकांइतकी सुरक्षा आता Sharad Pawar यांना दिलेली आहे. Sharad Pawar यांची सुरक्षा वाढवलेली आहे. यावर शरद पवारांच्या सुरक्षेवर निलेश राणे यांनी टीका केली आहे. Sharad Pawar यांची सुरक्षा वाढवल्यानंतर त्यावर निलेश राणे यांनी टीका केली आहे.
मी म्हटलं तीन म्हणजे आणखी दोन कोण आहेत? तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं. आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही.